नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला लोखंडाची भांडी खरेदी केलेली आहेत आणि ते मी दाखवणार आहे. तर काल एक दारावरती एक माणूस आला होता भांडे घेऊन. तर खूप दिवसांनी मला हा तवा घ्यायचा होता. तर पहा, खूप खोलगट असा तवा आहे आणि हा तवा मला जवळजवळ 15 वर्षापासून घ्यायची इच्छा होती. मी दुकानात जायचे पाहायला असा तवा मला मिळतोय का, पण असा तवाच मला मिळाला नाही. मी नेटवर नाही कधी असं सर्च केलं, पण मला असा तवा का हवा होता, कारण आमच्या शेजारी एक कोकणी कुटुंब राहायचं आणि त्यांच्याकडे असा तवा होता आणि ते मस्त त्याच्यामध्ये पुरणाच्या पोळ्या, चपात्या, भाकरी, भाजी काही पण करायचे आणि मला खूप चांगलं वाटायचं ते बघून. पण माझ्याकडेच हा तवा नव्हता आणि मी खूप वर्ष झालं हा तवा घेण्यासाठी धडपड करत होते आणि काल माझ्या दारावरती हा तवा मला मिळालेला आहे. तर मला त्याचा खूप आनंद झालेला आहे. माझ्याकडे 3-4 तवे आहेत लोखंडाचे, अजून दुसरे व्हाईट जर्मनचे तवे असतात ॲल्युमिनियमचे, ते सुद्धा 2-3 आहेत, पण असा खोलगट तवा नव्हता आणि त्यामुळे मला हा तवा मिळाला, ते मला खूप चांगलं वाटतंय आणि म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी, चपाती काही केलं ना तरी पण ते आपल्या शरीराला लोह मिळतं, म्हणून लोखंडाच्या तव्यामध्ये नेहमी करायचं असतं. आठवड्यातून एकदा दोनदा तरी करावं असं मला वाटतं. माझ्याकडे जुनी कढई आहे लोखंडाची, अजून लोखंडाचं तवा आहे, तरी पण मला हा हवा होता, कारण याच्यामध्ये मला कुठली पण भाजी वगैरे पण थोडीशी भाजी वगैरे पण अशी करता येईल. तर मला याचा खूप आनंद झाला की मला खूप वर्षांनी हा मला घरी बसल्या तवा मिळाला, जेव्हा की दुकानात जाऊन मला हा तवाच मिळत नव्हता. आणि हे घेतलेलं आहे, हे फ्राय पॅन म्हणून आहे. माझ्याकडे 2-3 फ्राय पॅन आहेत ऑलरेडी. तर त्याचं कसं होतं ना, त्याच्यातून नंतर नंतर ते असं पांढरं पांढरं होतं, किती भारी घेतलं तरी ते जातच त्याच्यामधून. तर त्यामुळे हा पण एक लोखंडाचा फ्राय पॅन मिळालेला आहे. आणि अजून मी हा डोसा तवा एक घेतलेला आहे. तर मला ह्याचं फिनिशिंग वगैरे आवडलं. हे पहा, जड आहे आणि मी याच्यावरती आज चपात्या केलेल्या आहेत. माझ्याकडे दुसरा चपातीचा तवा आहे वेगळा, पण याच्यावरची जी चपाती केली आहे ना ती मला खूप आवडली. मऊ लुसलुशीत झाली, पूर्ण फुगली आणि तास 2 तास झाले तरी ती अजिबात कडक वगैरे झालेली नाहीये. आणि हा सुद्धा तवा मला खूप आवडलेला आहे. तर फ्राय पॅन हा डोसा तवा म्हणून त्यांनी मला दिलेला आहे.
हे फ्राय पॅन म्हणून दिलं ना, हा तवा तवा आपला पोळी भाजी भाकरी करायचा. एकाच तव्यामध्ये तुम्ही भाकरी केली, चपाती केली, पुरणाच्या पोळ्या जरी केल्या आणि त्याच्यातच भाजी जरी केली, म्हणजे 2-3 भांडे वापरण्यापेक्षा, एक वेगळं पातेलं कढई अजून घेण्यापेक्षा हे आपल्याला भारी वाटतंय. आपण याच्यामध्ये थोडासा रस्सा वगैरे करू शकतो, सुकट बोंबील सुद्धा याच्यामध्ये करता येईल आपल्याला, इतकं छान आहे हे. आणि खूप दिवसाची माझी इच्छा होती की असा तवा मला घ्यायचा होता, तर तो मला एकदाचा मिळाला. आणि लोखंडाच्या कढईत तव्यामध्ये केलेलं जेवण हे चांगलंच असतं शरीरासाठी, जेणेकरून आपल्या शरीराला लोह मिळतं आणि लोहाची कमतरता राहत नाही. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.